नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. उद्यापासून नवरात्र महोत्सवाला प्रारंभ होतोय. घटस्थापनेचा उद्या दिवस आहे. आपण आपल्याकडे हा जो नवरात्र महोत्सव आहे वर्षानुवर्ष साजरा करतो. घरगुती स्वरूपामध्ये घटस्थापनेच्या दिवशी घट बसवले जातात, देवीची पूजा केली जाते. दररोज वेगवेगळ्या माळा असतात, वेगवेगळ्या फुलांची त्यांना सजवलं जातं, देवीला अलंकार घातले जातात आणि देवीची पूजा केली जाते. म्हणजे आपल्याकडचे स्त्री जी आहे ना, तिला देवीचं रूप मानलं आहे. स्त्री ही सृजन आहे, तिच्यामुळे सृष्टीची निर्मिती आहे. आणि स्त्रियांना आपण जो एक सन्मान द्यायला हवा, अशा उत्सवाच्या निमित्ताने स्त्रीची वेगवेगळी रूपं लोकांच्या समोर जायला हवीत, घरोघरी स्त्रियांचा सन्मान व्हायला हवा, यासाठीचा हा महोत्सव आहे. आपण त्याला देवीचं रूप दिलं. होतं काय, 9 दिवस देवीची पूजा केली जाते, देवीला महत्त्व दिलं जातं, परंतु घरोघरी महिलांचा सन्मान करायला हवा याबद्दलचा संदेश काय दिला जातो? मग आपली आई असेल, आपली बहीण असेल, आपल्या घरात सून असेल, आपली मुलगी असेल, त्यांच्याकडे आपण कसं बघतो? किमान हे 9 दिवस नवरात्राचे मी आई बहिणीवरून शिवी देणार नाही असा संकल्प तरी करता येईल का? आमची भाषा काही आहे, म्हणजे आपल्या संस्कृतीचे जे संस्कार आहेत ते आम्ही विसरत चाललेलो आहेत. अशा अनेक गोष्टी आहेत. हा अतिशय मोठा विषय आहे. इंद्रधनुष्याच्या वतीने गेल्या काही वर्षापासून आपण या उपक्रमामध्ये वेगवेगळ्या लोकांना समोर आणतो, लोकांच्या समोर ती मंडळी जे काम करतायत ते पोहोचवतो. यावर्षी असं ठरवलंय, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद नावाची जी विद्यार्थ्याची संघटना आहे, या संघटनेमध्ये पूर्णवेळ काम केलेल्या आणि आता सध्याही कुठल्या ना कुठल्या सामाजिक कामामध्ये स्वतःचं योगदान देणाऱ्या अशा 9 दुर्गा आम्ही दर्शकांसमोर आणतोय. अभाविपचं पूर्णवेळ काम केलेल्या अशा शेकडो विद्यार्थिनी महिला आहेत.
त्यातल्या बऱ्याच जणी ह्या सामाजिक कामामध्ये गुंतलेल्या आहेत. त्यातील निवडक 9 जणींना आपण दर्शकांसमोर आणतोय. दररोज एक व्हिडिओ मी बनवतोय. मग पर्यावरण विषय असेल, पर्यटन विषय असेल, स्त्री शक्तीचा विषय असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, असे वेगवेगळे विषय आहेत की ज्यात आपलं घर सांभाळून, आपला संसार सांभाळून, पण जे आपण व्रत घेतलं सामाजिक कामाचं, ते व्रत अखंडपणे पार पाडणाऱ्या, सतत कार्यरत असणाऱ्या या महिला आहेत. अगदी घटस्थापनेपासून 9 दिवस हा व्हिडिओ आपल्याला दररोज एक पाहायला मिळणार आहे. आपण त्याचं स्वागत कराल याची खात्री आहे. आपल्याला हे व्हिडिओ कसे वाटतात त्या त्या ठिकाणी कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आणखीन आपल्या ओळखीचं कोणी असेल की यांचीही मुलाखत घ्या अशा सूचनांचं देखील स्वागत आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.